नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जो काही कर्जमाफीचा विषय होता, बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी महाएल्गार आंदोलन उभं केलं होतं. नेमकं हे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जे काही 30 जून 2026पर्यंत कर्जमाफी केली जाईल सांगितलं गेलेलं आहे. नेमकं सविस्तर याच्यामध्ये काय काय घडामोडी झालेल्या आहेत सविस्तर आपण सुरुवातीपासून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर माननीय बच्चू कडू साहेब यांनी 28 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूर येथे जामठा या ठिकाणी जर पाहिलं तर कर्जमाफीसाठी बेमुदत आंदोलन म्हणजे कर्जमाफी मिळाल्याशिवाय परत येणार नाही असं पद्धतीचं आंदोलन हे छेडलं होतं. त्यानंतर 28 तारखेला तिकडे त्यांचं आंदोलन सुरू झाल्याच्यानंतर संपूर्ण त्या ठिकाणी त्या दिवशी त्यांना कुणीही भेटायला वगैरे स्थानिक जिल्हाधिकारी असतील वगैरे कुणीही भेटायला आलेले नव्हते. त्यानंतर मग त्यांच्याकडे 29 तारखेला जर पाहिलं तर त्यांच्याकडं काहीच त्याच्यामध्ये सकाळपासून सुरू असल्याकारणानं 4 वाजता त्यांच्याकडं 2 राज्यमंत्री भेटायला येतील असं सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर एक पाहिलं त्याच्यामध्ये तर ते होते आशिष जयस्वाल आणि त्यानंतर दुसरे होते पंकज भोईर. हे 4 वाजता येणार होते, परंतु ते का लेट झाला काही नाही, त्यांचं काही कारण कळालेलं नाही आहे. परंतु ते 4च्या ऐवजी त्यांनी एक 7च्या आसपास आलेले होते, 7 ते 8च्या आसपास. परंतु त्याच कालावधीमध्ये जर पाहिलं तर माननीय उच्च न्यायालय खंडपीठाने जर पाहिलं तर जे काही त्यांनी आंदोलन सुरू केलेलं होतं त्या ठिकाणाहून त्यांना ती जागा रिकामी करण्यासाठीचा सुमोटा लावून त्या अधिकारांतर्गत ती जागा खाली करण्यासाठी 6 वाजतापर्यंतची अल्टिमेट टाईम दिलेला होता. 6 वाजता बच्चू कडू साहेब यांनी आपलं जे काही सर्वोच्च न्यायालयाचा जे काही उच्च न्यायालयाचा मान असेल ते राखून तिथून 2 पाऊल पुढे येऊन त्या ठिकाणचं जागा सोडण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. परंतु तेच जात असताना त्यानंतर 7-7:30च्या आसपास जर पाहिलं तर जे काही राज्य मंत्रिमंडळ भेटायला येणार होतं त्यांच्यासाठी जे काही मुख्यमंत्री साहेबांचा निरोप असेल ते घेऊन त्यांना येण्यासाठी 7-7:30 वाजले. त्याच्यामध्ये जी काही असेल तर आशिष जयस्वाल आणि पंकज भोईर हे 2 राज्यमंत्री आलेले होते. त्यांची नंतर मीटिंग सुरू झाली. मीटिंग सुरू झाल्याच्या नंतर जे काही त्यांचा निर्णय असेल तर त्यांच्याकडून सांगण्यात आलं की कर्जमाफी संदर्भात सरकार जे असेल तर सरकार सकारात्मक आहे, त्याच्यावरती तोडणा निघणार आहे. त्याच्यासाठी जर पाहिलं तर माननीय बच्चू कडू साहेब यांनी मुंबईला चर्चेसाठी यावं असं सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये जे काही चंद्रशेखर बावनकुळे आहेत त्यांनीसुद्धा असं सांगण्यात आलेलं होतं की जे काही त्यांनी निमंत्रण वगैरे पाठवण्यात आलेलंच होतं. परंतु चर्चा करत असताना बच्चूभाऊ कडू यांनी काय आपली जी काही भूमिका आहे ती ठाम मांडून धरली होती की मी जी काही असेल ती शेतकऱ्यांच्या ह्याच्यामधील इथूनच आहे, वाटलं तर त्यांच्यासाठी जे काही असेल तर मुख्यमंत्री साहेबांना इथून माझ्यासमोर फोन लावा, जे काही कर्जमाफी संदर्भातील तारीख आहे ते फिक्स करणार आहेत का हे जर माहिती असेल किंवा कर्जमाफीच्या या एकाच मुद्द्यावरती कर्जमाफी करणार असतील तर या एकाच मुद्द्यावरती आम्ही यायला चर्चेसाठी ठाम आहोत असं सुद्धा त्यावेळेस सांगण्यात आलं होतं.
परंतु जे काही राज्यमंत्री आलेले होते ते काही फोन लावायला मुख्यमंत्री साहेबांना तयार नव्हते. एकमेकाकडे ते पाहतच होते, परंतु फोन लावण्यासाठी काही तयार नव्हते. ज्यावेळेस मंत्री बच्चू कडू यांनी आग्रहच धरला त्यावेळेस ते म्हटले की ठीक आहे, आम्ही जाऊन फोन लावून येतो. त्यावेळेस त्यांनी समोरून काही फोन लावण्यात आलेला नव्हता, थोडंसं बाहेर बाजूला गेले. त्यानंतर त्यांची मुख्यमंत्री साहेबांशी काय बोलणं झालं त्यांच्या माहिती ते सांगल्याच्या नंतर मुख्यमंत्री साहेबांची काय असेल त्यांचा निरोप ते घेऊन परत बच्चू साहेब यांच्याकडे तिथं आलेले आहेत आणि बैठकीमध्ये सांगण्यात आलं की जे काही कर्जमाफीची तारीख तुम्ही म्हणताय ती फिक्स करण्यासाठी ती तारीख फिक्स करण्याचं जे काही आव्हान असेल ते मुख्यमंत्री साहेबांना दिलेलं आहे. आता यानंतर सुद्धा तुम्ही चर्चेला येऊ शकता किंवा चर्चेला चला असं सांगण्यात आलं होतं. त्यावेळेस माननीय बच्चू कडू साहेबांनी जे काही ह्याच्यामध्ये मुंबईला जे काही चर्चा होणार आहे त्याच्यासाठी जाण्याचं मान्य केलं, पण जात असताना त्याच्यामध्ये त्यांनी जे काही आंदोलन आहे ते आंदोलन न थांबवता आम्ही चर्चेसाठी जाणार आहोत असं सांगण्यात आलेलं होतं. आंदोलन चालू असताना जर पाहिलं तर जे काही फक्त रस्ता जाम करण्यात आलेला होता तो रस्ता फक्त खुला करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं आणि जे काही जवळचं मैदान असेल त्या मैदानावरती आम्ही रस्ता खुला करून इथंच आमचे आंदोलन करते इथंच राहतील. आम्ही चर्चा करून आल्याच्या नंतर जर चर्चेमध्ये सकारात्मक जर बाबी घडल्या तर हे आंदोलन आम्ही थांबवू, अन्यथा हे आंदोलन आणखी मोठ्या जोरानं जे काही असेल तर 31 ऑक्टोबर 2025 म्हणजे आज रोजी आम्ही रेल रोको आंदोलन हे करणार असं त्यावेळेस आंदोलनात चर्चेसाठी जाण्याच्या अगोदरच त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. या सर्व आणि जे काही आंदोलनकर्ते असतील त्यांना जे काही तिथली नागपूर येथील प्रशासन असेल त्यांच्यामार्फत कुठलीही अडचण होणार नाही किंवा त्यांची कुठलीही दमदाटी केली जाणार नाही असं सुद्धा त्यांच्याकडनं आश्वासन घेण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर जर पाहिलं तर त्यांच्या जी काही असेल तर हे संपूर्ण घडामोडी झाल्याच्या नंतर त्यांनी मान्य केल्यानंतर जाण्याचं सर्व झाल्याच्यानंतर रात्री जर पाहिलं तर एक 10-11च्या आसपास जे काही मराठा समाजाचे आंदोलक असणारे मनोजदादा जरांगे यांनी जे काही आंदोलन आहे त्या ठिकाणी बच्चू कडू यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी ते तिथं गेले आणि त्यांना जो काही त्यांना अनुभव आलेले होते ते अनुभव बच्चू कडू यांना सर्व सांगितले. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर नंतर मग बच्चू कडू वगैरे साहेब सकाळी नंतर म्हणजे काल दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईसाठी रवाना झाले. मुंबईमध्ये त्यांनी पोहोचल्याच्या नंतर तिथं जर पाहिलं तर त्यांनी पोहोचल्यानंतर त्यांची मीटिंग जी आहे ती मीटिंग ठेवण्यात आलेली होती सायंकाळी 7 वाजता. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी तिथं गेल्यानंतर त्यांनी चर्चा वगैरे त्यांची अगोदर ती झाली आणि 7 वाजताची मीटिंग एक 8च्या आसपास सुरू झाली आणि 8च्या आसपासची मीटिंग सुरू झाल्याच्या नंतर एक 2-2.5 तास त्यावरती चर्चा घेण्यात आली. संपूर्ण चर्चा काय झाली त्यावरती आपण संपूर्ण नंतर जे पाहिलं त्याच्यामध्ये तर ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेलाच होता. जे काही त्यानंतर 2-2.5 तासाची चर्चा झाली आणि चर्चेतून बाहेर आल्याच्या नंतर पत्रकार परिषद देण्यात आली की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीसुद्धा सांगण्यात आलेलं होतं की त्याच्यामध्ये जी काही कर्जमाफीची जी काही सूचना वगैरे त्यांनी समिती गठीत केलेली आहे. आणि याच्यामध्ये एक मोठा प्रश्न काय होत आहे त्याच्यामध्ये की जे काही चॅनलमध्ये म्हणा किंवा यूट्यूबवर किंवा जे काही न्यूज दाखवण्यात येत होत्या की जे काही बैठक सुरू असताना बैठकीमध्येच जे काही असेल तर GR काढण्यात आला की कर्जमाफी संदर्भातील जे काही उच्चस्तरीय बैठक करण्यात आलेली आहे आणि त्याचे जे काही 6 महिन्यामध्ये ती संपूर्ण अभ्यास करेल. परंतु हे सर्रास चुकीचं आहे. हा जो GR जो काही आहे तो बैठक सुरू होण्याच्या अगोदरच हा GR निर्गमित करण्यात आलेला होता. GR अगोदरच निर्गमित झाला होता आणि त्यानंतर बैठक सुरू झालेली होती. परंतु चॅनलवाल्यांना वगैरे हा GR उशिरा मिळाला, तेव्हा जसं मिळाला तेव्हाच त्यांनी सांगण्यात व्यस्त झाले की बैठक सुरू असताना त्याच्यामध्ये GR काढण्यात आला आणि त्याच्यामध्ये असं असं सांगितलेलं आहे. असं काही नव्हतं. GR हा बैठक सुरू होण्याच्या अगोदरच अर्धा ते पाऊण तासाचा GR अगोदरच निर्गमित झालेला होता. परंतु त्या GRमध्ये काय दिलेलं होतं, जे काय असेल तर त्याच्यामध्ये एक 9 सदस्यीय समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये 6 महिन्याचा ते संपूर्ण कर्जमाफीतून पूर्णतः कसं ही नष्ट करता येईल कर्जमाफी पूर्ण, म्हणजे त्याच्यानंतर गरजच पडणार नाही अशा पद्धतीची संपूर्ण पाळेमुळे काढून ती एकदम कर्जमाफी जी काही कर्जाची समस्या आहे ती संपूर्णतः नष्ट करण्यात यावी अशा पद्धतीचे अभ्यास वगैरे करण्यासाठी 6 महिन्याचा त्यांना कालावधी देण्यात आला. आणि हा जो काही महिन्याचा कालावधी दिलेला आहे त्या समितीनं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा संपूर्ण आपला अहवाल जो आहे तो शासनास सादर करावा आणि शासन त्यानंतर जो काही अहवाल दिलेला असेल तोचा संपूर्ण कालावधी अभ्यास करून 3 महिन्यात म्हणजे 90 दिवसाच्या नंतर म्हणजे 30 जून 2026 पर्यंत जी काही कर्जमाफीची प्रक्रिया आहे ती संपूर्ण पार पडेल अशा पद्धतीचं ते त्या GRमध्ये सांगण्यात आलेलं होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर बच्चू कडू किंवा जे काही शेतकरी नेते गेलेले होते, शेतकरी नेत्यांनी संपूर्ण आपापली बाईट वगैरे देण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की बच्चू कडू साहेबसुद्धा जे काही निर्णय घेण्यासाठी आम्ही जे काही तारीख, आम्हाला जे काही तारीख महत्त्वाची होती ती तारीख महत्त्वाची होती आणि त्या कारणानं आम्हाला कर्जमाफीची तारीख मिळालेली आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. जर 30 जून 2026 पर्यंत जर कर्जमाफी नाही केली तर आणखी आमचं आंदोलन जे काय आहे ते नंतर सुरूच राहील असं त्या पद्धतीनं सांगण्यात आलेलं होतं. परंतु जर पाहिलं तर ही जी काही 6, 7, 8 महिन्याचा कालावधी आहे हा अत्यंत खूप मोठा कालावधी आहे. आज स्थितीला जर पाहिलं तर शेतकरी संपूर्ण डगमगला आहे, शेतकऱ्याला आधार देणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हे सरकार एक ढकलाढकली अशी ही बनवाबनवी केल्यासारखं करत आहे. जे काही आंदोलन प्रत्येक वेळेस असे झाल्याच्या नंतर त्यांचे डाव असतात, ते डाव त्याच्या पद्धतीनं करत असतात. याच्यामधून जर पाहिलं तर फक्त आता तारीख दिलेली आहे, काय होईल काय नाही याचं काही सांगता येत नाही. सरकार कधीही काही बदलू शकतं, त्याच्यामुळं काही नाही आहे. जी तारीख दिलेली आहे त्या तारखेचा असा जो काही हा संपूर्ण जे काही हे शेतकऱ्यांसाठी मोठं एक आंदोलन उभारलेलं होतं त्याच्यातून पायामुळापासून आपण संपूर्ण जे काही थोडक्यामध्ये आढावा आहे अशा पद्धतीनं ही कर्जमाफीसाठी सध्या तरी जर तर 30 जून 2026 ही तारीख देण्यात आलेली आहे. तोपर्यंत कर्ज माफ व्हायला पाहिजे. जर आता कोणी तुम्ही कर्ज असाल ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर पाहिलं तर सर्रास जे काही बँकेचं कर्ज असतं ते 31 मार्च 2000 जे काय असेल तर म्हणजे 31 मार्च पूर्वी आपण आर्थिक वर्षाचं कर्ज हे भरत असतो किंवा रिन्यू करत असतो. परंतु तारीख जर आता 30 जून 2026 दिलेली असेल तर मार्च आणि जूनमधला याच्यातला जो काही डिफरन्स आहे याच्या कालावधीमध्ये जर मार्चच्या अगोदर कुणाला पैसे भरायचे असेल त्यावेळेस ती काय करू शकतील, कारण की बँका तर तगादा लावणार. जे काय असेल तर ह्याच्या पद्धतीनं असं छोटंसं एक आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे. असेच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी हितार्थ संपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.